नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण की प्रधानमंत्री कृषी सन्मान निधीच्या एकंदरीत हप्त्यांसंदर्भामध्ये अनेक शेतकरी बांधवांची नावं ही कमी करण्यात आलेली आहेत, अशा प्रकारची धक्कादायक माहिती समोर येत आहे. साधारणतः 2.5 लाख शेतकरी बांधवांची नावं ही महाराष्ट्रामध्ये कमी करण्यात आल्याची माहिती आहे. या संदर्भानं शेतकरी बांधवांच्या मनामध्ये साहजिकच काही प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे की कोणते शेतकरी बांधव आहेत की ज्यांच्या खात्यावरती आता 2000 रुपये येणार नाहीत? एकाच घरामध्ये जर समजा दोघांच्या नावावरती शेत असेल तर कोणाच्या नावावरती पैसे येतील? किती शेतकरी बांधवांची नावं ही कमी करण्यात आलेली आहेत? याचं कारण नेमकं काय आहे? हे नाव पुन्हा एकदा त्या यादीमध्ये येऊ शकतं का? एका कुटुंबामध्ये किती जणांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो? अशा पद्धतीचे प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की देशामध्ये साधारणतः 92 लाख जे आहेत तर शेतकरी बांधवांना प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेचा लाभ मिळत होता. आता राज्यामध्ये आपल्या साधारणतः 20 लाख शेतकरी बांधवांना हा लाभ मिळतो. सध्या जे आहे ते 2.5 लाख शेतकरी बांधवांची नावं ही कमी करण्यात आलेली आहेत आणि त्यामागचं कारण असं आहे की ज्या शेतकरी बांधवांनी एकाच घरामध्ये पतीच्याही नावावरती शेती होती, पत्नीच्याही नावावरती शेती होती, तर आता हे दोन्ही जर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असतील, म्हणजे पती पत्नीचं विभाजन झालेलं नसेल, ते एकाच घरात राहत असतील, म्हणजे ते एकत्र कुटुंब असतील, तर अशा परिस्थितीमध्ये नवरा किंवा बायको यांच्यापैकी फक्त एकाच्याच खात्यावरती पैसे येतील आणि ते सुद्धा पत्नीच्या खात्यावरती पैसे येतील, पतीच्या खात्यावरती ते येणार नाहीत, कारण की एका कुटुंबामध्ये कोणीही एकच लाभार्थी असला पाहिजे हा निकष केंद्र सरकारने मागे सुरू केलेला होता आणि या निकषानुसार आता कुटुंबामध्ये एकाच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत आणि ते म्हणजे घरामधील एखाद्या स्त्रीच्या अकाउंटवरती हे पैसे येतील, अर्थातच पत्नीच्या नावावरती हे पैसे येणार आहेत. आता यामागचं एक महत्त्वाचं कारण असं सांगितलं जातं आहे की प्रधानमंत्री कृषी सन्मान निधीच्या अंतर्गत जर समजा एकाच कुटुंबाला आपण मदत होते तर ते एकत्रित शेती असल्याचंच एकंदरीत भासलं जातं आणि त्या कारणामुळे ही मदत अशा पद्धतीने आता देण्याचं केंद्र सरकारनं ठरवलेलं आहे. पुन्हा या यादीमध्ये नाव येऊ शकतं का, तर ते थोडंसं कठीण वाटतं, कारण की पती पत्नी एकत्रित असल्याच्या नंतर पुन्हा त्या eKYC करत असताना किंवा पुन्हा ते नाव येईल असं वाटत नाही. आता साधारणतः इतके मोठे नावं कमी झाल्याच्या नंतर शेतकरी बांधवांना जर स्वतःचं नाव चेक करायचं असेल की माझं नाव या यादीमध्ये आहे की नाही, तर ते तुम्ही pmkisan.gov.in या वेबसाईटवरती जाऊन सरळ नाव आपलं चेक करू शकता. ते नाव आपल्या यादीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं दिसू शकतं. अशी ही एकंदरीत माहिती आहे. तर या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. खूप खूप धन्यवाद.